रूढी परंपरांना फाटा देत आणि समाजासाठी सकारात्मक संदेश देत राधानगरी तालुक्यातील तळाशी इथल्या खाडे कुटुंबियांनी आईच्या उत्तर कार्याच्या निमित्तानं पर्यावरण रक्षणाचा अनोखा उपक्रम राबवला. स्वर्गीय शांताबाई खाडे यांच्या स्मरणार्थ नातेवाईक आणि ग्रामस्थांना विविध प्रकारच्या भाजीपाला आणि फळझाडांच्या बिया असलेल्या बीजपेटीचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे गावात पर्यावरण संवर्धनाची नवी जागृती निर्माण झाली आहे.
राधानगरी तालुक्यातील तळाशी गावातील स्वर्गीय शांताबाई जयसिंग खाडे यांच्या उत्तर कार्यानिमित्त जुन्या रूढी परंपरेला फाटा देत अभिनव उपक्रम राबवला. आईच्या स्मरणार्थ नातेवाईकांना आणि ग्रामस्थांना विविध प्रकारच्या भाजीपाला, बी बियाणांच्या बीजपेटीचं वाटप केलं. पर्यावरणाचा ऱ्हास, दिवसेंदिवस बदलणारं हवामान आणि त्याचा माणसांसह वन्यजीवांवर होणारा परिणाम लक्षात घेऊन हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतल्याचं सुरेश खाडे यांनी सांगितलं. आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी शुद्ध हवा, हिरवेगार वातावरण आणि समृद्ध निसर्ग टिकवायचा असेल तर प्रत्येकानं झाडं लावणं आणि ती जगवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं बाबूराव खाडे आणि सुरेश खाडे यांनी सांगितलं. गावातील लहान थोरांनीही या उपक्रमाचं कौतुक करत पुढील काळात असे उपक्रम राबवण्याची गरज व्यक्त केली. ग्रामस्थांनी खाडे कुटुंबियांच्या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. बीजपेटीत भेंडी, मिरची, दोडका, कारले, दुधी भोपळा, कलिंगड यांसारख्या भाज्यांच्या बिया तसंच फळझाडांच्या बिया देण्यात आल्या. हा उपक्रम इतर गावांमध्येही राबवला गेला तर पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनं मोठं पाऊल उचललं जाईल, असं अनेक ग्रामस्थांनी नमूद केलं.